नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बातमी बघण्यापूर्वी अवश्य करा. तर बघूया आजची विशेष बातमी. संपूर्ण महाराष्ट्रात बारावीचा निकाल जाहीर झाला असता छत्रपती संभाजीनगरमधील एका विद्यार्थिनीला बारावीमध्ये शंभरपैकी शंभर टक्के मिळाले आहे. तनिषा बोरामणीकर असे या तरुणीचे नाव आहे. तरुणी बारावीचे शिक्षण देवगिरी कॉलेजमध्ये घेत होती. तिला शंभरपैकी शंभर टक्के मिळताच जिल्हाभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तिला बारावीत पाचशे ब्याऐंशी व खेळासाठी मिळवलेले अठरा असे एकूण सहाशे गुण मिळाले आहे. बारावीत घवघवीत यश मिळवणारी ही तरुणी वाणिज्य शाखेत शिकत होती. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, संभाजीनगर.